नमस्कार, मी Prashant Kadam. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीची सुरुवात अत्यंत नीरस संथ गतीने झालेली होती. या निवडणुकीमध्ये काही एक्साइटमेंट राहिलेली नाही आहे असं अनेकांना वाटत होतं, पण निवडणूक आता मध्यावरती आलेली आहे. चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलेलं आहे आणि अचानकपणे या निवडणुकीत काहीतरी एक मोठा ट्विस्ट असल्याप्रमाणे विधानं होऊ लागलेली आहेत. सुरुवात भाजपनं अब की बार चारसो पारचा नारा देत केलेली होती, पण आता स्थिती अशी आहे की अब की बार कम से कम नैया पार इथपर्यंत भाजपसुद्धा येऊन डिफेंड करतंय का आणि बहुमत किमान आमचं असेल अशा पद्धतीचे दावे आता हळूहळू होऊ लागलेले आहेत, चारशे तीनशेची संख्या कमी होऊन. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तीनशे चारशे या सगळ्या गोष्टी नॅरेटिव्हच्या आहेत. कायद्यानुसार कुठल्याही पक्षाला स्वतःची सत्ता हवी असेल तर हवा असलेला आकडा दोनशे बहात्तर आहे आणि खरं तर तोच आकडा भाजप गाठतंय की नाही याच्याबद्दल जास्त चर्चा होणं आवश्यक आहे. पण या निवडणुकीची सुरुवात एकतर पाच राज्यांचे जे निकाल लागले, मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तीनही राज्यांमध्ये काँग्रेसचं पानिपत झालं आणि त्याच्यानंतर आता बहुधा सगळ्यांनी पुन्हा मोदी येणार हे गृहीत धरलेलंच होतं. मोदी की गॅरंटी याच एका मोठ्या घोषणेवरती भाजपनं सुद्धा कॅम्पेन सुरू केलेलं होतं. विरोधकांच्यामध्ये मरगळ आलेली होती, विरोधकांचे दोन मुख्यमंत्री जेलमध्ये होते, पण अचानकपणे या निवडणुकीमध्ये काही महत्त्वाची विधानं आता नेते थेट करू लागलेले आहेत. केवळ नेतेच नव्हे तर याच्या आधी ज्यांनी सेफॉलॉजिस्ट म्हणून काम केलेलं आहे असे सुद्धा लोक ठामपणे सांगू लागलेले आहेत की काहीतरी सत्य तुमच्यापासून लपवलं जात आहे. योगेंद्र यादव यांच्या एका व्हिडिओबद्दल मी आज बोलतोय आणि तो व्हिडिओ पण मी तुम्हाला पूर्णपणे ऐकवणार आहे आणि त्याच्याबद्दलची चर्चा पण आपण करणार आहोत. त्याच्या आधी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. योगेंद्र यादव यांचं म्हणणं असं आहे की या निवडणुकीमध्ये भाजप कदाचित स्वबळावरती सुद्धा सत्ता गाठू शकणार नाही आणि त्याच्यासाठी त्यांनी काही आकडेवारी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये कमीत कमी वीस जागांचा फटका बसेल असं त्यांचं आकलन आहे. अर्थात योगेंद्र यादव यांचे याच्या आधीचे काही प्रेडिक्शन चुकलेले आहेत का, तर अनेकदा चुकलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देऊ शकतो. दोन हजार सतराची जी गुजरातची निवडणूक आहे त्या गुजरातच्या निवडणुकीमध्ये त्यांचं प्रेडिक्शन चुकलेलं होतं. त्याच्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागितलेली होती. त्यांनी असं म्हटलेलं होतं की I am sorry, my poll projection was off about three percent deviation even from scenario one. Mine was not wishful thinking, certainly not propaganda. I relied upon objective data, ground reports and opinion poll, yet I was wrong. त्यांनी गुजरातमध्ये असं सांगितलेलं होतं की भाजपला तेव्हा विधानसभेमध्ये शहाऐंशी जागा मिळतील, काँग्रेसला ब्याण्णव जागा मिळतील. प्रत्यक्षात भाजप काठावरती का होईना पण बहुमताच्या जवळ त्यावेळी आलेलं होतं. अर्थात त्यांच्या या पोल सिनारिओपासून काही फार चित्र अगदीच बदललेलं नव्हतं, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. योगेंद्र यादव याच्या आधी सी एस डी एस संस्थेशी अटॅच्ड होते, आता ते सेफॉलॉजिस्ट नाहीत. म्हणजे त्यांचा जर आपण ट्विटर बायो बघितला तर त्याच्यामध्ये ते स्वतःची ओळख political activist, lapsed academic, Swaraj in India, Swaraj Abhiyan अशा पद्धतीने देतात. आणि खाली त्यांनी हे पण वाक्य लिहिलेलं आहे, पहले भविष्य बताता था, अब भविष्य बनाने की कोशिश करता हूँ. म्हणजे याच्या आधी जरी निवडणूक म्हणजे सगळा जो डेटा आहे तो गोळा करून त्याच्या संदर्भातले अंदाज व्यक्त करणाऱ्या संस्थेमध्ये ते काम करत होते, ते स्वतः सेफॉलॉजिस्ट होते, पण आता ते केवळ सेफॉलॉजिस्ट राहिलेले नाही आहेत, तर ते स्वराज अभियानच्या माध्यमातून राजकारण सुद्धा करतात. आणि त्यामुळं त्यांचं जेव्हा आपण आकलन ऐकतोय तेव्हा या सगळ्या गोष्टी, या बॅकग्राऊंड जे आहेत ते लक्षात घेतलं पाहिजे. फक्त ते तुमच्यापर्यंत पोहोचावं असं मला का वाटतंय, कारण ही एक अचानक इंटरेस्टिंग चर्चा सुरू झालेली आहे. आता ही चर्चा केवळ सोशल मीडिया पुरतीच आहे का, की खरोखर ग्राउंडवरती काहीतरी परिणाम दिसतोय? कारण एक गोष्ट सगळे मान्य करतायत ती म्हणजे या निवडणुकीमध्ये कुठली वेव दिसत नाहीये, कुठला मुद्दा एक असा कीवर्ड जो आहे तो हायलाईट होताना दिसत नाहीये. मागे आपल्याच चॅनलवरती आपण सुहास पळशीकरांची जी मुलाखत घेतलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं म्हणणं होतं किंवा आपण त्यांना हा प्रश्न विचारला होता की याच्या आधीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये एक कीवर्ड दिसत होता, तो या निवडणुकीमध्ये का दिसत नाहीये, आणि त्या दृष्टीने सुद्धा त्यांचं विश्लेषण तुम्ही ऐकू शकता. आता योगेंद्र यादव जे म्हणतायत ते आधी पहिल्यांदा ऐकू आणि त्याच्यानंतर आपण पुढची चर्चा करू. ऐका त्यांचं काय म्हणणं आहे.
इस वीडियो के माध्यम से मैं आप तक देश का सबसे बड़ा सच पहुंचाना चाहता हूं जो आज दबाया और छुपाया जा रहा है। और वो सच ये है कि इस लोकसभा चुनाव ने करवट ले ली है। पिछले कई हफ्तों में मैं कर्नाटका गया, तेलंगाना, छत्तीसगढ़, राजस्थान, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश और बिहार, और पैंतीस साल से चुनाव देखने के अनुभव के आधार पर मैं आपको बता रहा हूं, आज की तारीख में बीजेपी मेजॉरिटी नहीं ला रही। बीजेपी दो सौ बहत्तर से बहुत नीचे है और बीजेपी सहयोगियों के साथ एनडीए भी मेजॉरिटी से नीचे हो सकता है। यकीन नहीं होता, चलिए हिसाब कर लेते हैं। दो हज़ार उन्नीस में बीजेपी को आई थी तीन सौ तीन सीट और अपने सहयोगियों के साथ एनडीए को मिला के आई थी तीन सौ तिरपन। अब एक एक स्टेट में देखिए क्या नुकसान और फायदा होता है। कर्नाटका अट्ठाईस में से छब्बीस एनडीए के पास हैं और उन्हें कम से कम कम से कम दस सीट का नुकसान है। महाराष्ट्र में अड़तालीस पे बयालीस में बैठा एनडीए कम से कम बीस सीट हार रहा है। राजस्थान में और गुजरात में इक्यावन में से इक्यावन सीट इनके पास है, दोनों में मिला के कम से कम दस सीट का नुकसान और हो रहा है। हरियाणा, पंजाब, चंडीगढ़, हिमाचल प्रदेश और साथ में जोड़ लीजिए दिल्ली, इनमें मिला के कम से कम दस सीट का नुकसान हो रहा है। अब आइए मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ और झारखंड को मिला लीजिए, यहां ज्यादा नहीं लेकिन इन तीनों में मिला के दस सीट का और नुकसान हो रहा है। बच गया उत्तर प्रदेश, साथ में जोड़ लीजिए उत्तराखंड, मिला के पिछली बार उनहत्तर सीटें इनके पास थीं, यहां कम से कम पंद्रह सीट का नुकसान है। और फिर बिहार, चालीस में से उनचालीस सीट पे बैठी हुई एन डी ए को कम से कम पंद्रह सीट का नुकसान और है। कुल मिला के अब तक हो गया नब्बे का हिसाब। पूर्वोत्तर देख लें, पश्चिम बंगाल, पूरा नॉर्थ ईस्ट और साथ में जोड़ दीजिए जितने भी छोटे मोटे यू टी हैं, ज्यादा नहीं, यहां पे भी मिला के दस सीट का और नुकसान है। यानी कि अब तक हमने देखा बीजेपी और एलाइज को सौ सीट का नुकसान, पिचहत्तर का सिर्फ बीजेपी को और पच्चीस का एलाइज को। लेकिन आप कहेंगे कुछ जगह फायदा भी हो सकता है। हाँ, तमिलनाडु, केरला और तेलंगाना में मिलाकर बीजेपी को पांच सीट का फायदा हो सकता है और आंध्र प्रदेश में चूंकि टीडीपी साथ है तो वहां सीधे दस सीट का फायदा हो सकता है। टोटल कर लीजिए, बीजेपी को पैंसठ सीट का नुकसान, एलाइज को पंद्रह सीट का नुकसान। यानी कि अगर आज की स्थिति को देखें, ये मोटा गणित है, कोई एग्जिट पोल नहीं है, आज की स्थिति को देखें तो बीजेपी दो सौ तैंतीस पे सत्तर सीट का नुकसान, साथ में एलाइज को जोड़ दें, एलाइज को आएंगी पैंतीस सीट आज के हिसाब से, यानी कि दो सौ अड़सठ मेजॉरिटी से एनडीए भी नीचे हो सकता है, कम से कम आज की तारीख में नीचे चल रहा है। मैंने कहा था मैं एक जमाने में भविष्य बताने का काम करता था, अब भविष्य बनाने का काम करता हूं। तो फिर आपको ये क्यों बता रहा हूं सेफोलॉजी? वो इसलिए कि इस देश का पूरा तंत्र, पूरा मीडिया, पूरा टेलीविजन चैनल्स और ये इलेक्शन एक्सपर्ट सब मिलके ये प्रोपेगेंडा कर रहे हैं कि भाई बीजेपी जीत गई। और इसका असर क्या पड़ता है? आम व्यक्ति कहता है साहब मैं तो शायद नहीं दूंगा लेकिन आएगा तो मोदी। ये जो भावना बना दी गई है भाई आएगा तो मोदी ले देके, ये झूठ टूटना चाहिए, लोगों तक सच पहुंचना चाहिए। ये सच बताना मेरा काम है और आपका भी।
आता खरं तर योगेंद्र यादव असं म्हणतायत की पूर्णपणे खात्रीनं सांगतायत की सत्तर जागा कमी होणार, त्यातही बिहारसारख्या ठिकाणी, युपी सारख्या ठिकाणी भाजपला परफॉर्मन्स रिपीट करता येणार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. याच्या उलट भाजपच्या लोकांचा हा दावा आहे की असं काहीही होणार नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं काही लोक गृहीत धरत होते की गुजरातमध्ये पुन्हा पैकीच्या पैकी, राजस्थान पैकीच्या पैकी, मध्य प्रदेश पैकीच्या पैकी, हे कसं काय शक्य आहे, तिथे काही ना काही जागा कमी होतीलच ना, पण तसं घडलेलं नव्हतं. आणि त्या अनुषंगानं यावेळी पुन्हा काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. अर्थात एक लक्षात घ्या की भाजप काय विचार करतंय की बंगाल आणि ओडिशा इथं त्यांच्या सीट ज्या आहेत त्या पहिल्यापेक्षा वाढतील, पण बंगालमधला त्यांचा मागच्या वेळचा जो परफॉर्मन्स होता तोच खूप मोठा होता, म्हणजे अठरा जागा त्यांनी मिळवलेल्या होत्या.
त्यामुळं त्याच्या पुढं अजून त्यांना झेप घेणं शक्य आहे का, हा एक पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, मागच्या वेळी कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यांमध्ये मिळून भाजपच्या जवळपास अठ्ठावीस एकोणतीस सीट आलेल्या होत्या. आता या दोनही राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि तिथं काँग्रेस किती जागा भाजपच्या कमी करतंय याच्यावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सांगितलं जातंय की महाविकास आघाडी चांगली कामगिरी करेल. अर्थात त्याच्याबद्दल म्हणजे देवेंद्र फडणवीस जाहीर मुलाखतीमध्ये पुन्हा हे सांगतायत की मतदारांनी आपला निर्णय जो आहे तो ठरवलेला आहे. अनालिस्ट जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने या गोष्टी बघतायत. आता हे अशा पद्धतीचे प्रिडिक्शन करताना अनेकदा चुका होतात आणि जे बदललेले पॅटर्न्स असतात मतदानाचे ते आपण अनेकदा लक्षात घेत नाही. याच्याबद्दलच ज्येष्ठ पत्रकार शीला भट यांनी एक जे ट्विट केलेलं आहे ते खूप चांगलं आहे, मला ते पटलं म्हणून मी तुम्हाला ते वाचून दाखवतोय, तुम्हाला पण ते पटतंय का बघा. ते असं म्हणतायत की हा सध्या मीडियाचा एक सीझन आहे की नेमके रिझल्ट काय असू शकतात याच्याबद्दल अंदाज वर्तवणं आणि स्वतःच्या इच्छांमधून बातम्या निर्माण करणं. कोण जिंकू शकतं, काँग्रेसला पंच्याहत्तर जागा मिळतील का, नरेंद्र मोदी आता पूर्णपणे हादरून गेलेले आहेत का, बीजेपी वर्कर्स ग्राउंडवरती आहेत की नाहीत, मोदींना तिसरी टर्म मिळणार की नाही. आणि अशा पद्धतीच्या बातम्या करताना त्यांनी असं वाक्य वाच वापरलंय, फॉर सम पीपल ख्वाहिश ही खबर है, म्हणजे जे आपल्या मनातली इच्छा असते, विशफुल थिंकिंग असतं, त्याच्या आधारेच बातम्या केल्या जात आहेत. These types don't engage in a serious debate. We need reality check. Hardly any Indian journalist is resourceful enough to have certain level of simultaneous access in major parties and deep connect with community leaders in the strategically important states. म्हणजे पत्रकारांचे सर्वांशी वेगवेगळ्या पक्षामध्ये चांगले संबंध हवेत आणि जे कम्युनिटी लीडर्स आहेत वेगवेगळ्या प्रॉमिनंट स्टेटमधले त्यांच्याशी सुद्धा. दुर्दैवानं दिल्लीमध्ये आपल्याकडे असे उपलब्ध कोणी पत्रकार नाही आहेत, काही साऊथमध्ये आहेत, काही नॉर्थमध्ये आहेत आणि काही त्या त्या भागामध्ये आहेत. ज्यांचा काँग्रेसमध्ये डीप ॲक्सेस आहे त्यांचे भाजपमध्ये चांगले संबंध नाही आहेत आणि अशीच स्थिती उलट पण आहे. त्यामुळं जर तुम्हाला ग्राउंड नीट समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला या सगळ्या रिजनल, कास्ट आणि क्लास लीडर्ससोबत लाँग टर्म रिलेशनशिप ठेवावे लागतील. More than anything we must have constant connect with the diverse crowd. वेगवेगळ्या गटातल्या लोकांशी जेव्हा तुम्ही बोलाल त्याच्यानंतरच तो अंदाज जो आहे तो तुम्हाला येऊ शकतो. केवळ आपल्याच वर्तुळातल्या लोकांशी चर्चा करत राहाल तर आपल्याला हवं तेच नॅरेटिव्ह पोहोचेल आणि त्या दृष्टीने त्यांची ही पोस्ट जी आहे ती मला इंटरेस्टिंग वाटली. दुसरीकडे हे जेव्हा योगेंद्र यादवनी यांनी भविष्य वर्तवलं त्याच्यानंतर इंडिया टुडेवरती एक चर्चा झाली. प्रदीप गुप्ता जे माय ॲक्सिसचे चेअरमन आहेत किंवा त्या संस्थेचे डायरेक्टर आहेत, त्यांनी असं म्हटलं की त्यांना कुठलाही मेजर चेंज जो आहे तो वोटिंग पॅटर्नमध्ये याही वेळी दिसत नाहीये. अर्थात आचारसंहिता आहे त्यामुळं ते कुठलं पोल प्रेडिक्शन करू शकत नाहीत, आकडे सांगू शकत नाहीत, पण त्यांचं मत हे आहे की कुठलाही मेजर चेंज जो आहे तो दिसत नाहीये. एक मला इंटरेस्टिंग वाटतंय की ज्या लेवलनं या निवडणुकीची सुरुवात झालेली होती किमान ती लेवल तरी आत्ता आत्मविश्वासाची भाजपची दिसत नाहीये. त्या दृष्टीनं या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या इंटरेस्टिंग ठरतायत आणि या निवडणुकीमध्ये ही अचानक एक्साइटमेंट जी आहे ती निर्माण झालेली आहे, ती खरोखर आता ग्राउंडवरती किती रिफ्लेक्ट होतीये आणि मतदारांचा कल जो आहे ते मतदान करताना नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार करतायत याच्यावरती खरं तर हा सगळा निकाल अवलंबून असेल. पण इंटरेस्टिंग वाटलं की ज्या गोष्टीला आपण ज्या निवडणुकीला एकतर्फी समजत होतो, त्याच्यामध्ये एक्साइटमेंट काही नाही असं समजत होतो, त्याच्यामध्ये अचानक मध्यावरती आल्यानंतर ही चर्चा सुरू झालेली आहे. नेते तर दावे करतच असतात, त्यांचं ते काम असतं. पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की भाजपला स्वबळावर सत्ता गाठणं अवघड आहे, संजय राऊत सुद्धा तेच म्हणतायत. पण नेत्यांनी बोलणं वेगळं, ते त्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका तयार करत असतात, त्यांचं मनोबल वाढवत असतात. पण योगेंद्र यादव यांच्यासारखे लोक जेव्हा बोलतात तेव्हा त्याच्याबद्दल एक थोडी चर्चा होणं आवश्यक आहे म्हणून हा व्हिडिओ केला. अर्थात योगेंद्र यादव यांचा राजस्थानबद्दलचा जो अंदाज होता विधानसभेला तो पण चुकलेला होता. पण अशा पद्धतीच्या चुका जरी होत असल्या तरी यावेळी ते जे सांगतायत त्याला काही म्हणजे ते आकडे सांगतायत त्याला काही तथ्यांचा सुद्धा ते त्याची जोडणी करतायत, त्या दृष्टीनं याची चर्चा व्हावी असं वाटलं म्हणून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ही गोष्ट शेअर केली. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, खरोखर ही निवडणूक जी आहे ती एकतर्फी राहिलेली आहे का? आणि तिकडे केजरीवाल पण जे दावे करतायत पच्चीस मई बीजेपी गई या लाईनवरती केजरीवालांचा प्रचार सुरू आहे आणि त्यांनी सुद्धा हा दावा केलेला आहे की निवडणुकीनंतर नेमकं काय काय होऊ शकतं याच्याबद्दल. अचानकपणे ही चर्चा का सुरू झालेली आहे निवडणूक मध्यावर्ती असताना, आणि खरोखर तुम्हाला असं वाटतंय का की बीजेपीसाठी काही धोका आहे? तुमच्या कमेंट्समध्ये याच्याबद्दलचे अंदाज व्यक्त करायला विसरू नका. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स मला ऐकायला आवडतील. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.